आता मी आलोच आहे तर गाडीलकर साहेब तुम्ही आहात तर एखादी कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट झाली पाहिजे. त्याशिवाय काय हे आमचे पत्रकार मित्र देखील त्या ठिकाणी माझ्या मागे असतात की काहीतरी तुम्ही बोला नाही तर बातमी कशी होणार. माझी आपल्याला विनंती आहे, पहा तुम्ही त्याच्यावर अंमलात आणू शकता की नाही. आपण जेव्हा संस्थान चालवतो, साई भक्तांची जबाबदारी संस्थांची आहे, पण त्याचबरोबर इथलं असलेल्या सगळ्या ग्रामस्थांची, हॉटेल व्यावसायिकांची जबाबदारी आपली आहे. आपण जर तिरुपतीला पाहिलं तर तिरुपतीला जे काही पास सिस्टम आहे दर्शनाची, प्रत्येक व्यक्तीला पास हा पहाटे चारचाच मिळतो. त्याला दिवसभर व्हीआयपी दर्शन अजिबात नसतं. आपण जाऊन पहा, आपण गेलेलाही आहात. आणि इथं जेवढे लोक तिरुपतीला जातात तुम्ही जर पाहिलं असेल, आणि तिरुपतीचा उल्लेख मी यासाठी करतो कारण की दोनच मोठे देवस्थान या देशामध्ये आहेत, पहिलं तिरुपती आणि दुसरं साईबाबांचं हे देवस्थान आहे. तिरुपतीमध्ये कोणीही व्हीआयपी दर्शनसाठी गेलं तर पहाटे चार शिवाय त्याला व्हीआयपी पास मिळत नाही, त्याला मुक्कामच करावा लागतो. तुम्ही देखील अशी काही व्यवस्था करा ज्या ठिकाणी साई भक्तांना मुक्कामच करावा लागेल, जेणे की इथली अर्थव्यवस्था गतिशील होईल. यामध्ये गैर काहीच नाही, यामध्ये गैर काहीच नाही. मी नेहमी म्हणतो की मला प्रश्न मांडायचा आहे, साई भक्तांची जबाबदारी जेवढी आमदाराची आहे त्यापेक्षा कदाचित एक पटीने जबाबदारी आमदाराची या स्थानिक लोकांची आहे. आणि मी स्थानिक लोकांचे प्रश्न मांडत राहणार. माझी आपल्याला विनंती आहे की तिरुपतीच्या पासच्या धर्तीवर शिर्डीच्या पासचा अभ्यास व्हावा, आपण अभ्यास मांडावा. आणि जर आता नाईट लँडिंग एक एप्रिल पासून सुरू होते, त्यामुळे रात्री फ्लाईट यायला अडचण नाही. मग जर तिरुपतीला फक्त व्हीआयपी दर्शन रात्रीच आहे तर मग आपलं हे जे दिवसभर चालतं म्हणजे व्हीआयपीच नाही, याच्यामध्ये आपले अनेक व्हीआयपी आहेत, जे अनेक लोक, म्हणजे तुम्हाला विश्वास बसणार नाही, जेव्हा मी कधी कधी साई भक्तांना भेटतो ते असे असे नावं मला सांगतात की अरे वो हम आप इसको जानते उसको जानते इसको जानते. जे लोक माझ्याकडे अर्ज घेऊन येतात कामाचे, त्यांचे नाव दिल्लीत सांगितलं जातं की हम इसको पहचानते. म्हटलं भाऊ ये तो बडा आदमी है भाई, हम तो नहीं पहचानते. आता काय सांगायचं आपण? तर हे जे काही बाबांच्या नावाखाली काही लोकांनी धंदा मांडलेला आहे, हे ठराविक लोक त्याच्यामध्ये पैसे कमवत आहेत आणि दुर्भाग्यपूर्ण गोष्ट आहे. त्यामुळे तिरुपतीच्या पासच्या धर्तीवर शिर्डी देवस्थानच्या पास व्यवस्था व्हावी, जेणे की इथली अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, सगळे हॉटेल उद्योग देखील व्यवस्थित चालतील, सगळे जेवढे रेस्टॉरंट आहेत तेही व्यवस्थित चालतील आणि भक्तांना देखील कुठली अडचण नसावी. आणि रुटीन भक्त जे दर्शन सामान्य लोक येतात, जे नॉन व्हीआयपी आहेत त्यांना कंटिन्यू चालू द्या, पण जो व्हीआयपी आहे त्याला थोडंसं आपण त्या ठिकाणी काहीतरी तिरुपती धर्तीवर जर करू शकला तर मला विश्वास आहे की या ठिकाणी दोन्हीही गोष्टी साध्य होऊ शकतात.
अशाच माहितीसाठी Marathi Print यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.